आपण नेहमी म्हणतो, आधी काम जबाबदाऱ्या पूर्ण करू, मग आयुष्य एन्जॉय करू. पण नकळत कळत नकळत चाळीशी पन्नाशी ओलांडली जाते. या वयानंतर शरीर मर्यादा दाखवायला लागतं, आजार औषधं साथीला येतात, मग मनासारखं जगणं जमत नाही. म्हणून आनंद नेहमी नंतर ठेवू नका. जबाबदाऱ्या कधीच संपत नाहीत, पण आयुष्य थांबत नाही. म्हणून आजचा आनंद कधीच पुढे ढकलू नका, कारण वय कधी थांबत नाही. खरं आहे ना? आपण तीस पस्तीस ओलांडेपर्यंत तरी आपल्याला खरंच कधीच समजत नाही की आपण काय करत आहोत, आपल्याला काय करायचं आहे किंवा आपल्या काही जबाबदाऱ्या आहेत किंवा आपण कशात आनंद शोधायचा आहे. ज्यावेळेस आपण कामात झोकून दिलेलं असतं स्वतःला ना, त्यावेळेस आपलं तीस पस्तीस वय कधी ओलांडून जातं ना आपल्याला खरंच कधीच कळत नाही. मग नंतर लक्षात येतं आपल्याला की खरंच आपलं जगायचं राहून गेलं, पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असती. म्हणून आयुष्य आणि वेळ आपलं कधीच थांबत नाही. म्हणून प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगायला शिका. तर चला, शुभ सकाळ सगळ्यांना, कसे आहात? तर सकाळी सकाळी माझी आहे आवरायची गडबड. तर गडबड ही सगळ्यांचीच असती. तर आज तर रविवार होता. हा व्हिडिओ जो आहे तर तुम्हाला रविवार आणि सोमवार दोन दिवसाचा मिक्स येणार आहे. तर सकाळी सकाळी थोडंसं म्हटलं आज संडे आहे तर स्वतःसाठी थोडेसे पाच मिनटं अगोदर, बाकीचं काम नंतर. तर त्यासाठी स्वतःचं आवरून घेतलं आणि लागले होते लगेच लगे हात पटपट, म्हटलं देवपूजा आवरून घ्यावी. तर देवपूजा आवरून घ्यायची तर लगेच काय झालेलं आहे, दारामध्ये काहीतरी विकायला आलेलं आहे. म्हटलं चला चक्कर तर मारून येऊया, काही असेल घरासारखं घ्यासारखं तर घेऊया, म्हणून गेले होते बाहेर. देवपूजेला लागायचं म्हटलं की अगोदर मला देवा देव्हाऱ्यातले देव जे आहेत ना ते स्वच्छ आणि देव्हारा स्वच्छ केल्याशिवाय देवपूजा पुढे करावीशीच वाटत नाही. तर चला ते जे पण दिवा थाळी वगैरे आहे ते सर्व मी घासून घेतलेलं आहे, तांब्या वगैरे जे पण आहे. आणि इथे बघा हे मटेरियल आलेलं आहे सगळं, जे आपण कटरेली सामान म्हणतो ना ते आलेलं आहे. त्यामध्ये मी काय केलेलं आहे, हे छोटंसं एक रेड कलरचं ट्रे घेतलेलं आहे. त्यामध्ये
काही होतं याच्यामध्ये काही पण वस्तू ठेवू शकतो ना आपण. समज ह्या वस्तू आपण मेकअपच्या वगैरे एक्स्ट्राच्या का कपाटामध्ये ठेवून देऊ शकतो ना याच्यात पण, डब्या बाटल्या आणि बास्केट. ह्याच्यामध्ये सगळे गोळ्या औषध वगैरे ह्याच्यात भरायचे. इथे अजिबात एक्स्ट्रा वस्तू ठेवायच्या नाही उशा पायद्याला काय. आणि ह्याच्यामध्ये भाजीपाला, हे भैया पावडर आपलं संपलं होतं म्हणून हे आणले. आणि ही पिन, तुला असली पिन आवडत होती ना.
मला ते दिसतेच नाही आता. छान झालं, प्रतीक्षानं लगेच जोडून पण घेतलं हे, तर मस्त तयार झालंय. ह्याच्यात ठेवते आता भाजीपाला. काय म्हणतेस? Please please please. <laughs> Pratiksha म्हणत होती आता की मी ज्यावेळेस देवाला गंध लावते त्यावेळेस थोडीशी हलकीशी स्माईल देऊन डोळे झाकून देव मला गंध लावून देतात. तुम्हाला काय वाटतंय?
ज्यावेळेस आपल्याला काम वेळेवर करायचं असतं त्यावेळेस आपण कुठे इकडे तिकडे थोडाफार आपला टाईम गेला की आपली कामं जी आहेत ना ते राहून जातात आणि जास्त म्हणजे पसारा पण होऊन जातो आणि कामाचा वेळ पण वाढतो. तर मग म्हटलं चला आता प्रतीक्षाचे पण आवरलं होतं, तर प्रतीक्षानं काय केलेलं आहे, देवपूजा तिनं करायला घेतलेली आहे. कारण थोडासा देवघराच्या साफसफाईमध्ये म्हणजेच जे पण दिवा तांब्या वगैरे जे आहे ते स्वच्छतेमध्ये आणि त्यामध्ये थोडंसं बाहेर गेल्यामुळे वेळ गेलेला आहे. तर प्रतीक्षानं स्वच्छ देवपूजेचं काम हाती घेतलेलं आहे. मी कपडे धुण्यासाठी मशीन लावलेली आहे लगेच, आणि लगेच काय केलेलं आहे, आपली तोपर्यंत पूजा वगैरे जी आहे ती झालेली आहे. तर चला छान प्रकारे पूजा झालेली आहे. आणि हे बघा जे बास्केट तुम्हाला दाखवलं होतं त्यामध्ये लगेच सामान भरून ठेवलेलं आहे प्रतीक्षानं. हे छोटासा जो बॉक्स आहे ना फोनचा, त्यामध्ये तिनं आपला फर्स्ट एड बॉक्स म्हणून तयार करून ठेवलेला होता, तो सुद्धा त्यामध्ये टाकलेला आहे. आणि हे बघा ही सोमवारची सकाळ सकाळची पूजा. मी पशुपतीनाथ सोमवारचे सुरुवात केलेली आहे. खूप छान वाटतं असे हे व्रत वगैरे कर करायला ना. आणि सोमवारची सुरुवात म्हटलं की सकाळी सकाळी पूजा होते, मस्त बाहेर मंदिराकडे जाणं होतं, त्याचबरोबर छान मॉर्निंग वाईब्स ज्या आहेत त्या बघायला भेटतात, चालण्याचा सुद्धा थोडासा आनंद मिळतो. आणि हे व्रत एकदम खूप सोपं आहे आणि असं म्हणतात की प्रत्येक इच्छापूर्तीसाठी हे व्रत केलेलं जा केलं जातं. तर आपली इच्छापूर्ती असेल नसेल तरी पण मी तर म्हणते की प्रत्येक जे व्रतवैकल्य आपण करतो त्यामध्ये आपल्याला आपल्या संसारातून वेळ भेटत नाही ना, तर ज्यावेळेस आपण व्रतवैकल्य करतो त्या निमित्तानं तरी आपल्याला वेळ काढता येतो, देवापर्यंत जाता येतं आणि थोडीशी पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येते, म्हणून सुद्धा हे व्रत केलेलं चांगलं आहे. म्हणजे कुठलंही असू दे, आपण व्रताच्या निमित्तानं तरी थोडंसं पूजा पाठ वगैरे करतो, आध्यात्मिक कार्य करतो आणि आपल्या आपल्यामध्ये आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण करण्याचं एक साधन आहे हे आध्यात्मिक कारण त्याच्यासाठीच आहे असं मला वाटतं.
तुम्ही जर कोणी शिवपुराण ऐकत असाल तर शिवपुराणामध्ये पशुपतीनाथ व्रत हे नेहमी सांगितलं जातं आणि पशुपती व्रत एकदम म्हणजे पाचच सोमवार करायचे असतात. पूजा व्रतविधीसुद्धा खूप सोपी आहे. एकदा थाळी तयार केली की डबल थाळी तयार करायचं सुद्धा काम नाही आहे. प्लस त्यामध्ये आपल्याला मग जास्त जामताम करायची पुन्हा हे गरज नाही आहे. उपवासाला सुद्धा आपण फलाहार वगैरे घेऊ शकतो, संध्याकाळी जेवण करून उपवास सोडू शकतो. त्या अजून म्हटलं तर हे केलेलं आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला जे साहित्य असेल त्यामध्ये अवेलेबल हे व्रत होतं. याच्यामध्ये काय एक तास दोन तास असं, जसं की आपण स्वामींचं पारायण करायचं म्हटलं तर आपल्याला एक तास लाग लागतो, तसं इथं काहीच लागत नाही. एकशे आठ बेल भेटला तुम्हाला तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही तांदूळ वाहू शकता. एकशे आठच वाहू असं सुद्धा काही नाही आहे. तुम्ही एकशे अकरा वाहू शकता, एकवीस वाहू शकता, एक्कावन्न वाहू शकता. असं तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार तुमच्या वेळेनुसार ह्याचं करू शकता. फक्त ही पूजा जी आहे ना मंदिरात जाऊन आपल्याला करायची असते, घरी नाही करायची ही पूजा. कारण मंदिरामध्ये जेवढी सकारात्मकता पॉझिटिव्हिटी जेवढी मंदिरात असते ना तेवढी आपल्या घरी नसते. म्हणून हे मंदिरात व्रत जास्त फलदायी ठरतं असं म्हणतात, म्हणून मंदिरात जास्त प्रमाणात करायचं असतं. आणि तसं तर शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझ्या चित्ती, शिवा इतका भोळा देव दुसरा कुठलाच नाही आहे. तर शिव भोळा आहे त्याच्यामुळे पटकन पावतो. तर त्याची भक्ती ही फक्त निशीम मनाने आणि स्वच्छ सुंदर मनाने जर केली ना तर तो निश्चितच आपल्याला पावतो. माझा एक सुंदर अनुभव आहे ह्याच्या बाबतीत. तुम्हाला जर ऐकायचा असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला जरूर तो सांगेल. तर चला, इथं तुळससुद्धा होती, एक प्रदक्षिणा घातली, हळद कुंकू दिली आणि दर्शन घेतलेलं आहे. तर इथं आपली छान सुंदर अशी पूजा झालेली आहे.
नाही फोटो.
ही आहे संध्याकाळची पूजा. तर संध्याकाळच्या पूजेला प्रसाद केलेला आहे मी, तीन हिस्से करायचे असतात आणि हे केलेलं आहे. पाच दिवे कणकीचे करायचे असतात, सहा करायचे असतात, एक मात्र घरी घेऊन यायचा असतो आपल्याला. तर असो थोडीशी पूजा सार मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ते छान थंडीच्या दिवसामध्ये चविष्ट आणि पौष्टिक जी चटणी आहे ना, जेवणाची चव वाढवणारी, तर ती इथे मी बनवत आहे. त्याच्यासाठी साहित्य बघा मी घेतलेलं आहे.
तर जवस जे आहे ते आपल्याला हलकं हलकं भाजून घ्यायचं आहे. जवस तीळ ज्यावेळेस आपण भाजतो ना त्यावेळेस ते उडतात, त्यासाठी त्याला मंद आचेवर भाजायचं असतं. तर इथे जवस भाजून घेतलेले आहेत, थोडेसे शेंगदाणे भाजून घेत आहे आणि त्यामध्येच थोडंसं खोबरं खिसून घेतलेलं आहे, म्हणजे त्याचे काप करून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला त्याचे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. कच्चे नाही टाकायचे, कच्चे टाकले तरी चालतात, पण थोडेसे भाजून घेतलेले जास्त बेटर. तर असो भाकरीचा तवा होता, त्याच तव्यावर मी लगे हात काय केलेला आहे, हे भाजून घेतलेलं आहे. एखाद्या वेळेस भाजी कमी जास्त असेल त्यावेळेस सुद्धा खायला होतं. जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी साठी सुद्धा चटणी जी आहे ती खूप जास्त चविष्ट लागते.
आणि शेंगदाणे शेंगदाण्यांना अजून जास्त चव वाढते आणि जवस हे खूप हेल्दी आहे शरीरासाठी, तर जवससुद्धा मी घातलेलं आहे. मला ह्या चटण्या वेगवेगळ्या बनवायच्या होत्या, पण म्हटलं जाऊ द्या, ज्यावेळेस वेगवेगळ्या बनवणं होतील त्यावेळेस बनवूया, पण सध्याची सगळी मिक्स बनवूया, कारण सगळ्या मिक्सची चव थोडी वेगळी आहे. आणि हे ह्याला भाजी नसेल आपल्याला जेवायला तरीही चालेल, कारण भाजीपेक्षा चटणीनी चव जास्त वाढते. तर असो, इथे मी सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. माझं मिक्सर जे आहे ना त्याच्यामध्ये चटणी थोडीशी आबडधोबडच निघते आणि चटणी म्हटलं तर आबडधोबड खायला जास्त आवडते. तर असो, लसणाचं टरफलं जे आहे ना, वरचं वरचं जे साल्ट आहे ना ते मी जास्त काढलेलं नाही, थोडंसं काढलेलं आहे, जास्त करून तसंच ठेवलेलं आहे, कारण ते होतं वेगळं आणि चव साल्टाची सुद्धा थोडी वेगळीच असते.
काय चटणी केली अशी कशी झाली
तर आपल्याला काढायचं असेल तर आपण काढू शकतो, नसेल तर आपण नाही काढलं तरी चालेल.
जवळ तसं दिसायला ना. अय तसं करतेत काय?
तर बघा, छान अशी माझी चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. आणि मस्त काय करायचं आहे, गरम गरम भाकरी आणि चटणी घ्यायची आहे. त्यासोबत तोंडी लावायला तुम्ही कांदा, लसूण, भाजी वगैरे काहीही घेऊ शकता आणि मस्त अशी ताव मारू शकता. तर चला, कशावरती स्प्रेड करायला सुद्धा तुम्ही घेऊ शकता. चला, मी ते व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.